करावी व तिचे महत्त्व काय जाणून घ्या. त्र्यंबकेश्वर येथील श्रावण महिन्यात सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचे महात्म्य आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांना याच ब्रह्मगिरी प्रदक्षिणेच्या दरम्यान योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह लाभला आणि भागवत धर्माची स्थापना झाली. अशी पुराणकालापासून ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा प्रचलित आहे. पुण्यप्राप्तीसाठी तर कधी पापक्षालनासाठी प्रदक्षिणा झाल्याचे जाणकार सांगतात. कालांतराने केवळ श्रावणातील तिसऱ्या सोमवारचा आग्रह धरल्याने ठराविक वेळेत काही भाविक वीस ते पंचवीस किलोमीटरच्या मार्गावर चालतात. श्रावणी सोमवारला प्रदक्षिणा करणे विशेष फलदायी मानले जाते. एकोणावीसशे शहाण्णव नंतर तिसरा सोमवार अक्षरशः लाखोंच्या गर्दीने फुलायला लागला. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा तीन प्रकारची आहे. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा, हरिहर ब्रह्मगिरी प्रदक्षिणा आणि इंद्र पर्वत, अंजनेरी पर्वत यासह ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. यालाच लहान प्रदक्षिणा, मोठी प्रदक्षिणा असेही म्हटले जाते. या प्रदक्षिणेत ब्रह्मगिरी पर्वतास प्रदक्षिणा मारली जाते. ही ब्रह्मगिरी पर्वतास असलेली लहान प्रदक्षिणा आहे. सुमारे वीस ते पंचवीस किलोमीटरचा हा मार्ग असून या मार्गावर अनेक तीर्थ आहेत. त्यापैकी काळाच्या ओघात काही लुप्त झाले आहेत. ही प्रदक्षिणा करण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. प्रदक्षिणेला सुरुवात करताना पहाटे सूर्योदयापूर्वी उठून कुशावर्तावर स्नान करून श्री त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊन मार्गक्रमण करावे. म्हणजे साधारणतः पहाटे पाच वाजता ही प्रदक्षिणा सुरू करावी. सूर्योदय होताना प्रयाग तीर्थास वळसा घालून पेगलवाडी मार्गे शिवाचे नामस्मरण करत सात्विक मनाने फेरी करावी.